आणि बोल थायरोकेअर सेंटरचा पण झाला. डॉक्टर राजेश कुंभार यांना विनंती करतोय, थायरोकेअर सेंटर यांचा सत्कार करावा.
थायरोकेअर ब्लड टेस्टिंग सेंटरचे, ब्लड टेस्टिंग लॅबचे Prashant Vankore आणि कृष्णा डायग्नोस्टिक्सचे, कृष्णा सिटी स्कॅनचे प्रायोजक.
विश्वास घे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा.
Fully automated state-of-the-art diagnostics lab.
तृप्ती आवळे मॅडम आणि अनिकेत पोद्दार सर यांनी तयार राहायचं.
ThyroCare has been the pioneer in bringing several world-class technologies to the diagnostics industry in India and the first lab to automate both pre- and post-analytical stages of sample testing for error-free and seamless reporting.
Hello, good good evening everybody. Good good evening everybody. Me Prashant Vankore. थायरोकेअरची पुण्यात माझी बावीस वर्षापासून लॅबोरेटरी आहे. आता पूर्ण कोल्हा बावीस वर्षाचा अनुभव बघता थायरोकेअरनी मला पूर्ण मास्टर फ्रँचायसी म्हणून पूर्ण kolhapur डिस्ट्रिक्ट माझ्या अंडर दिलेली आहे. आता आपण इचल ichalkaranjiपासून सुरू करतोय, तर ichalkaranji प्रत्येक पाच किलोमीटरमध्ये आपली थायरोकेअरची फ्रँचायसी अपॉइंट होत आहे. तर थायरोकेअरची मी थोडक्यात आपण आज तुम्हाला माहिती देणार आहे. थायरोकेअर वाय थायरोकेअर म्हणजे थायरोकेअरमध्येच काय, म्हणजे असं थायरोकेअर हे not only in India पण ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये थायरोकेअरची ब्रांचेस आहेत. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, दुबई, थायरो जगाच्या कुठल्याही टोकावर झाला थायरोकेअर एक ब्रँड एक खूप मोठा आहे. बरं, ह्याचं बऱ्याच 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 ठिकाणी जर तुम्ही पेशंटना किंवा बऱ्याच वेळेला क्वालिटीच्या बाबतीत प्रश्न पडतो की क्वालिटी लॅब कुठल्या लॅबमध्ये जावे आपण, कुठल्या लॅबची क्वालिटी चांगली आहे. आपण एक कुठल्याही लॅबला हे नावं ठेवण्यापेक्षा आपले म्हणजे आपण थायरोकेअरची लॅबमध्ये असं काय आहे, म्हणजे थायरोकेअर हे N A B L, N A B L म्हणजे National Accreditation of Calibration Laboratory, जी इंडियातली सगळ्यात बेस्ट हे मानले जाते, ते सर्टिफाईड आहे, I S O आहे, कॅप म्हणजे कॉलेज ऑफ अमेरिकन पॅथॉलॉजिस्टचे अप्रुव्हल आहे. आणि तुम्ही जर बघितलात, पॅथॉलॉजिस्ट हे twenty five twenty four hours pathologist available आहेत. फुल्ली ऑटोमेटेड मशीन्स आहेत, जे की तुम्ही क्रॉस टेस्ट करून एन ए बी एलला जे कुठलेही ॲबनॉर्मल सॅम्पल्स असतात ती क्रॉस टेस्ट करून रिपोर्ट रिलीज केलं जातं. आणि अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे म्हणतात की असं बोललं जातं की क्वालिटी बेस्ट रिझल्ट्स देण्यासाठी first to end is most important. म्हणजे सॅम्पल कलेक्शनपासून ते प्रोसेसिंगला सॅम्पल नेण्यापासून ज्या काही गोष्टी असतील ते प्रिझर्वेशन म्हणजे बारकोडेड, जसं फॉर एक्झाम्पल आपण बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम्स काय होतात की सॅम्पल घेताना सॅ वाईल्सला बारकोडिंग नसतात. आपल्या लॅबमध्ये बारकोडेड आहेत, तुम्हाला क्वालिटीचे ते स्कॅन होऊन जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला वाईल्स बऱ्याच वेळेला काय होतं की बोलता बोलता काही टेक्निशियन्स किंवा हे चुकून वाईलवर नाव लिहिलं जात नाही किंवा ते अशा केसेस झाले की किती जरी लॅब भारी असेल तर त्याचे रिझल्ट्स क्वालिटी तुम्हाला जर कलेक्शन करण्यापासून क्लॉट झालं समजा, हिमोलाइज झाले, अशा बऱ्याच गोष्टी असतात, तो रिझल्ट्सवर इफेक्ट होतो. तर मला थायरो ह्या आज तुमच्या माईच्या निमित्तानं एक सगळ्या डॉक्टर्सना एक रिक्वेस्ट आहे की आपल्या थायरोकेअरमध्ये तुम्ही विश्वास ठेवा, सॅम्पल्स द्यायला चालू करून बघा आणि काही असेल तर मला माझा नंबर मी देईन तुम्हाला प्रत्येकाचा, तर तेवढं तुम्ही सॅम्पल्स एक सुरुवात करून बघा, ही रिक्वेस्ट आहे. आणि आजचा पन्नास वर्ष माईला पूर्ण वाले झाल्याबद्दल मनापासून आभार. Thank you.
Thank you Mister Vankore. पुढच्या सॉन्गसाठी मी आपल्या ज्येष्ठ गायिका, डी एम डी एम एसचे स्टार आणि माईच्या ज्येष्ठ गायिका.